चालू कर ना. चालू कर फॅन. चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला पटापट पटापट जॉईन व्हा, आपण एक एक भाग क्लिअर करूया. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. एक महत्वाची जी अपडेट विद्यार्थ्यांनो, कशाची का h-1b visa या संदर्भात काही विद्यार्थ्यांचे डाऊट्स आहे, ते मी ते क्लिअर करून देणार आहे. पुन्हा एकदा तुमचं स्वागत विद्यार्थ्यांनो आपल्या एक इन्फॉर्मेटिव्ह सेशन मध्ये, ज्याच्यातून तुम्हाला एक योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत असतो. तर बघा, h-1b visa हा जो काही व्हिसा आहे विद्यार्थ्यांनो, तुम्हाला पासपोर्ट आणि व्हिसा यातील फरक सगळ्यांना माहित असेल, बरोबर? व्हिसा बरोबर, हा व्हिसा. आता याच्या संदर्भात बरोबर, हा व्हिसा जो आहे विद्यार्थ्यांनो, तर हा अमेरिकेकडून दिला जाणार आहे तात्पुरत्या कामासाठी. नीट लक्षात घ्या, अमेरिकेकडून, USA कडून त्यांच्या टेक जायंट कंपन्या किंवा युनिव्हर्सिटीमध्ये तर शिक्षण करतातच, बरोबर? अमेरिकेकडून दिला जाणारा एक तात्पुरत्या कामाचा व्हिसा आहे, बरोबर? हा व्हिसा परदेशी लोकांना अमेरिकेत नोकरी करण्याची परवानगी देतो. टेक जायंट कंपन्या ज्या आहेत, बरोबर, ज्याच्यामध्ये इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, IT engineer असतील, सॉफ्टवेअर इंजिनियर असतील, व्यावसायिक असतील, मॅथमॅटिशियन असतील, सुरुवातांना 3 वर्ष निवासी हा काय करतो, 3 वर्ष निवासी, नीट लक्षात घ्या, 3 वर्ष निवासी राहण्याची परवानगी देत होता सुरुवातीला. आता या संदर्भात मोठ्या काय होत आहे, डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या प्रकारे, बरोबर, डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या प्रकारे काही स्टँड घेत आहे टेरिफ किंवा तत्सम, तर 3 वर्ष याची परवानगी असते आणि नंतर तो अनिश्चित काळासाठी कंपन्यांच्या रिक्वायरमेंट नुसार अनिश्चित काळासाठी काय केला जातो, तो रिन्युअल केला जात असतो. कोणाकोणासाठी नीट लक्षात घ्या, मी पुन्हा एकदा सांगतोय, 3 वर्ष निवासी असतो आणि डिपेंड्स ऑन त्याचं एक एक जो काही पर्पज विद्यार्थ्यांनो, त्यानुसार तुम्हाला काय होतं तिकडं एक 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 पर्पज केला जात असतो. आलं लक्षात? अर्ज करण्याची प्रोव्हिजन किंवा काय टेक जायंट कंपन्या पण करत असतात स्वतः. आवाज येतोय का सगळ्यांना?
टेक जायंट कंपन्यानंतर विशेष कौशल्य असणाऱ्या परदेशी नागरिकांना, मग त्याच्यात कोणकोणते इंजिनियर असू द्या, सॉफ्टवेअर इंजिनियर असू द्या, डॉक्टर असू द्या, मॅथमॅटिशियन असू द्या. माझा आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे का सगळ्यांना? येस, आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे का? H-1B visa कशासाठी आहे, त्याचा उद्देश काय आहे, हे नीट लक्षात घ्या. स्पॉन्सर कंपनीसाठीच हा ऑफर केला जात असतो. कंपनी बदलायची असेल तर नवीन h-1b visa काय केला जातो, इश्यू केला जात असतो. आणि याच्यावरती डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाने काही बदल, आता आपण थोडस याच्यात बघूया. अमेरिकेची संरक्षणवादी धोरणं आणि त्याचा होणारा परिणाम. आपले संरक्षण मंत्री एस jaishankar यांनी तिकडचे जे काही सचिव आहे त्यांची जी काही भेट घेतलेली आहे त्याचं नीट लक्षात घेऊया. मात्र ट्रम्प प्रशासनाने h-1b visa शुल्क वाढवल्यामुळं भारतीय व्यावसायिक मोठ्या प्रमाणावर प्रभावित होत आहे. 80 लाख रुपयापर्यंत, आता पॅकेज आपले 2-2 कोटीचे असतात, पण त्यातले जर 80 लाख रुपये जर जात असतील तर निश्चितच स्थानिक लोकांना नोकऱ्या मिळाव्या किंवा बाकीचा घटक व्हावा यासाठी अमेरिकेने हे संरक्षणवादी धोरण स्वीकारलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, अमेरिकेची धोरण आता मजूर गतिशीलता आणि सेवा क्षेत्रावर केंद्रित असणार आहे. नीट बघा, एक प्रकारे छोटस काही अंश म्हटलं जंग छेडल्यागत होतंय विद्यार्थ्यांनो, हे लक्षात घ्या. मजूर गतिशीलता आणि सेवा क्षेत्रावर केंद्रित आहे. तर याच्या माध्यमातून आयातीवर टेरिफ नंतर उच्च कौशल्य म्हणजे ज्यांचा हाय स्किल आहे, नीट लक्षात घ्या, हाय स्किल मध्ये कोण कोण येतं भारतीयांमध्ये? हाय स्किल मध्ये एकतर IIT NIT मधून पास आउट होणारे इंजिनियर्स असतील, बरोबर, डॉक्टर्स असतील. IIT मधून डॉक्टर्स नाही होत, पण काही विशिष्ट न्यूरोलॉजिस्ट असतात, त्यांची रिक्वायरमेंट तिकडे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये असतात. काही विशिष्ट डॉक्टर असतात, IT professional असतात की ज्यांनी चांगल्या चांगल्या युनिव्हर्सिटीमधून भारताच्या ज्यांनी आपलं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे, असे असे डॉक्टर, इंजिनियर, गणितज्ञ हे सगळे तिकडे जात असतात. आणि या निर्णयामुळे भारत आणि अमेरिकन याच्यावरती सावली, सावली म्हणजे असं की काही विपरीत परिणाम होण्याची दाट शक्यता आहे, तर ती आपण विपरीत परिणाम बघूया. अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल? अमेरिकन IT कंपन्यांना कौशल्यपूर्ण, स्किलफुल, कारण की IT coding करणं, सॉफ्टवेअर डेव्हलपिंग करणं हे परदेशी कामगार मिळवणं अवघड होईल. तुम्ही बघा, चायनीज काही इंजिनियर असतील, जपानी इंजिनियर असतील, फिक्स मिनिमम पे स्केलच्या खाली कमी पगारावर भारतीय लोक काम करत असतात आणि श्रमिक पुरवठ्यातील विसंगतीमुळे कंपन्यांच्या नफ्या मार्जिनवरती समजा एखाद्या अमेरिकन इंजिनियरला हायर केलं तर त्याला जास्तीत जास्त पगार तिथल्या अधिक त्या आधी त्यांच्या कायद्याच्या अधीन राहून द्यावं लागतं. मात्र एखादा इंडियन तिथं जर काम करत असेल, नीट लक्षात घ्या, एखादा इंडियन तिथं काम करत असेल तर तो कमी याच्यात काय करतो, कमी याच्यात कमी पगारावर तो काम करतो. म्हणजे तसं आपल्या भारतामध्ये बघितलं तर त्याला पगार जास्तच आहे. आलं लक्षात? आणि स्थलांतरित कामगार हे अमेरिकेतील ज्ञान अर्थव्यवस्थेचे एक मुख्य घटक आहे. तिथल्या टुरिझम किंवा तिथली एक अर्थव्यवस्थेचा गतिशीलता देण्याचं काम करतं. 90 ते 2000च्या दरम्यान 26% अमेरिकन नोबेल पारितोषिक विजेते हे स्थलांतरित आहे, मायग्रेटेड इंजिनियर्स आहे, मायग्रेटेड रिसर्चर आहे, मायग्रेटेड डॉक्टर्स आहे. हे नीट लक्षात घ्या. म्हणजे कमीत कमी 10 वर्षामध्ये, मी 2000 ते 2025 हा कार्यकाळ सांगितलेलाच नाहीये, 2000 ते 2025 हा कार्यकाळ मी बोललेलोच नाही मित्रांनो. तर नीट लक्षात घ्या, इथं स्थलांतरित मायग्रेटेड लोकांचा देश म्हटला जात असतो, तर त्यावरती एक विपरीत परिणाम होण्याचा निश्चितच भाग आहे. भारतातील लोकांवरती आहे, पण भारतातील ज्या काही कंपन्या आपण म्हणतो विद्यार्थ्यांनो, कोणत्या कंपन्या म्हणतो, ज्याच्यामध्ये इन्फोसिस असेल, TCS असेल, HCL, Wipro या कंपन्यांमध्ये H-1B visa धारकांची संख्या सर्वात मोठी आहे. आपण म्हणतो BPO centre असतील, KPO centre असतील, त्यांचा प्रमाण तिकडे मोठं आहे. आणि अमेरिकन IT कंपन्या ज्या आहे, अमेझॉन, मायक्रोसॉफ्ट, मेटा, ऍपल याच्यामध्ये सुद्धा H-1B व्यावसायिक काही काम करत असतात. फक्त इंजिनियर जातात असंही नाही विद्यार्थ्यांनो, तर वेगवेगळ्या आणि AI आणि मशीन लर्निंगमुळे जागतिक अनिश्चिततेच्या परिणामांना तोंड देताना भारतीय IT क्षेत्रासाठी, आणि आपल्याला माहिती आहे प्राथमिक क्षेत्र कशाचं आहे, निसर्गावर आधारित जे काही क्षेत्र असतात त्यावर असतं. द्वितीय क्षेत्र जे असतं विद्यार्थ्यांना ते मॅन्युफॅक्चरिंग, रॉ मटेरियलला फिनिश प्रोडक्ट मध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम केलं जात असतं. तृतीय क्षेत्र जे आहे विद्यार्थ्यांना ज्याच्यामध्ये सेवा क्षेत्राचा ज्याचा इथं उल्लेख करत येत असतो. चतुर्थ क्षेत्र जे आहे विद्यार्थ्यांनो ते डिसिजन मेकिंगचं असतं. आणि पंचम क्षेत्र ज्याला म्हणतो आपण विद्यार्थ्यांनो ते तुमचं कशाचं असतं, सॉरी रिसर्च अँड डेव्हलपमेंट. आणि पंचम क्षेत्र हे डिसिजन मेकिंगचं असतं विद्यार्थ्यांनो, ते तुमच्या समोर इथं लक्षात येत आहे. आलं लक्षात? तर भारतीय कंपन्यांवरती एक प्रकारची कुऱ्हाड चालवण्याचं काम या निर्णयाने होईल, लक्षात ठेवा. तर आर्थिक परिणाम काय होऊ शकतात, तर अमेरिकेतील भारतीय स्थलांतरांची संख्या जर बघितला, रेमिटन्स अमाऊंट हा 27.7% आहे, त्याच्यावरती हा घसरणीचा भाग असेल. आता रेमिटन्स अमाऊंट म्हणजे काय, जे भारतीय लोक आतापर्यंत जवळपास 1.5 ते 2-2.5 कोटी लोक वेगवेगळ्या देशांमध्ये, काही युरोपियन देशांमध्ये, काही ऑस्ट्रेलियन किंवा तत्सम देशांमध्ये स्थलांतरित होतात आणि ते त्या भागातून, समजा इथं USA असेल आणि भारत असेल, आता इथं जे काही लोक आपल्या नातेवाईकांसाठी, मित्रांसाठी जे काही पैसे पाठवत असतील तर त्याला म्हणतात विद्यार्थ्यांनो रेमिटन्स अमाऊंट, नीट लक्षात ठेवा. आणि संपूर्ण जगात IMF international monetary फंडच्या अनुसार रेमिटन्स अमाऊंटमध्ये भारत हा प्रथम स्थानावर आहे मागच्या 13-14 वर्षापासून, एवढं नीट लक्षात घ्या. स्थलांतरित घटल्याचा या रकमेत घट होईल आणि तरी सुद्धा ग्लोबल कॅपॅसिटी सेंटरनुसार काही अंशी भारत या मर्यादांमुळे परदेशी गुंतवणूक कॅनडा, चीन येथे वाढू शकते. कारण की चायनाने सुद्धा काही ऑफर केलेले आहे भारतीयांसाठी, ग्लोबल कॅपॅसिटी सेंटर, नीट लक्षात घ्या, गुंतवणूक आणि बाकीच्या घटकांवरती. मग या पार्श्वभूमीवर जर आपण विचार केला विद्यार्थ्यांनो, बरोबर, या पार्श्वभूमीवर जर आपण विचार केला, भविष्यातील संधी आणि याच्याबद्दल आपण बघणारच आहे. तर US secretary Marco Rubio, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, marco rubio ज्यांचा मी याच्यात उल्लेख केलेला आहे, तुम्ही हे बघितले असेल, आपल्या देशाचे परत विदेश मंत्री एस jaishankar H-1B व्हिसाच्या संदर्भात marco rubio यांनी याचा उल्लेख केलेला आहे की भारत आमच्यासाठी एक महत्वाचा एक पार्टनर आहे, स्ट्रॅटेजिक पार्टनर आहे. मात्र जर आपण बघितलं, अमेरिकेने त्यांच्या त्यांच्या पॉलिसी हे करण्याच्या दृष्टीने जर बघितलं, परराष्ट्र मंत्री marco rubio युरोपीय देशांना आव्हान केलं की रशियाकडून कोणत्याही प्रकारचं तेल आणि नैसर्गिक वायू खरेदी करू नका. रशियाकडून जर तेल खरेदी केलेल्या देशांवरती कठोर निर्बंध लावले जात आहे, टेरिफ लावले जात आहे आणि भारत रशियाकडून तेल खरेदी करीत असल्याच्या मुद्द्यावरती वॉशिंग्टनने याविरोधात कठोर पावलं उचललेली आहे. मात्र त्यात सुधारणा केल्या जात आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कठोर कारवाईचे आदेश दिलेले आहे, ज्यामध्ये ट्रम्प प्रशासन सुधारणा करताय. तर रुबिओ भारतावरील टेरिफ आयात शुल्क कमी होऊ शकतं असे संकेत दिलेले आहे. कारण की अमेरिकेची अशी परिस्थिती होईल का घर का ना घाट का. आपण SCO organisation मध्ये आपण असा उल्लेख केलेला होता की अमेरिकेला पर्याय आपण उपलब्ध करून देऊ शकतो, बरोबर. अशा भरपूर साऱ्या गोष्टींचा आपण उल्लेख केलेला होता. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, बरोबर समजतंय. आणि मग याच्या पुढे जर बघितलं, ही बैठक पार पडलेली आणि दोन्ही पण भारत आणि अमेरिकेतील बायलॅटरल संबंध अधिक दृढ करण्यासाठी युरोपने रशियावर निर्बंध लादले. युरोपातील काही देश अजूनही रशियाकडून मोठ्या प्रमाणावर तेल आणि नैसर्गिक वायू खरेदी करतात आणि हास्यास्पद आहे. आणि अमेरिकेने रशियावर निर्बंध लादावेत, मात्र रशिया विरोधात पुरेशी कारवाई ठरत नाही. बस ना 2 मिनिटं, आलं लक्षात? हे नीट लक्षात घ्या. जो बारकावा मी तुम्हाला समजून सांगतोय मित्रांनो, या बारकाव्यातून तुम्हाला काही मुद्दे लक्षात येत आहे. वेस्टर्न कंट्री जसं आपण म्हणतो की नाटो या सगळ्यांचा नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशनचा जर आपण उल्लेख केला, बरोबर, याचा जर उल्लेख केला विद्यार्थ्यांनो, तर निश्चितच या विजाच्या संदर्भात आपण जे काही उल्लेख करत होतो, भविष्यात कशा अडचणी होऊ शकतात की भारतीय धोरणकर्त्याकडे वेळ नाहीये, ते लगेच स्थानिक उपाय शोधायला सुरुवात करतील आणि केवळ कॉस्ट प्लस IT model न ठेवता नवीन नवीन रिसर्च चायना सोबत म्हणा, रशिया सोबत म्हणा, काही युरोपियन कंपन्या असतील, स्टार्टअप, MSME centre असतील, जागतिक दर्जाच्या रिसर्च याच्यावरती उपयोग करणं गरजेचं आहे. आणि अमेरिकेत मिळणाऱ्या नवीन संधी आणि ज्ञानशक्तीचा प्रतिरूप भारतामध्ये, कारण की भारताला विकसनशील राष्ट्राकडून विकसित राष्ट्राकडे जर घेऊन जायचं असेल, लक्षात ठेवा, विकसनशील राष्ट्राकडून विकसित राष्ट्राकडे जर घेऊन जायचं असेल तर भारताला कॉस्ट प्लस IT model न करता नवीन नवीन नवोन्मेष केंद्र आणि जागतिक दर्जाची प्रतिभा सेंटर्स आपण उभं करणं गरजेचं आहे. आणि याचाच जर भाग बघितला, काही अंशी त्यांचंही नुकसान आहे. तर बघा, त्यांनी प्रतिपादन केलेलं आहे की अमेरिकेसाठी भारताचे संबंध अतिशय महत्वाचे आहे. आम्ही भारताविरुद्ध जे काही कठोर पावलं उचले त्यात सुधारणा होणं अपेक्षित आहे. टेरिफ कमी होणं असेल, काही अलीकडच्या काळामध्ये इंडो पॅसिफिक क्षेत्राला पार्टनरशिप स्थान देणं गरजेचं आहे. आणि क्वाड जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, तुम्ही सर्वांनी सांगायचं आहे क्वाड कंट्रीमध्ये कोणकोणते देश आहेत, जे आपले सर्व विद्यार्थी असतील त्यांनी सांगायचं आहे क्वाड कंट्रीमध्ये कोणकोणते देश समाविष्ट आहेत. क्वाड कंट्रीमध्ये कोणकोणते देश समाविष्ट आहेत, बरोबर?
ऑस्ट्रेलिया, चीन, वरून कोणता?
बोला पटकन पटकन.
चीन आहे सर.
क्वाड कंट्रीमध्ये, कारण की नीट बघा, याचं प्रतिपादन जर आपण पुढे बघितलं, 25% आयात शुल्क लागू केलं जाऊ शकतं. आणि सगळ्यात महत्वाचं क्वाड कंट्रीचा आपण उल्लेख केलेला आहे, इथं दिलेला आहे, पुढे पुढे दिलेलं असेल तर याच्यामध्ये अमेरिका, भारत, जपान आणि ऑस्ट्रेलिया अशा चार देशांचा समावेश होतो. नीट लक्षात घ्या, आलं लक्षात? तर अशाच स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांना तुम्हाला काही माहिती लागत असेल, काही अडचण येत असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकतात. कुठली तयारी तुम्हाला कमी ठेवायची नाहीये, प्रॉपर पद्धतीने तयारी करायची आहे. तुम्हाला कुठल्याही स्वरूपाची राज्यसेवा, सरळ सेवा किंवा तुमची कंबाईनची कुठेही तयारी कमी पडत असेल, काही नोट्स लागत असतील, 8669126557 या क्रमांकावरती दीपक शिंदे हे माझं नाव आहे. 7 वर्षाचा माझा टीचिंगचा अनुभव आहे. निश्चित स्वरूपामध्ये तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. कुठलीही अडचण येत असेल तर मी मदत करायला तयार आहे. अक्षरशः 55 रुपयामध्ये आपण काही बॅचेस घेत आहोत, ती पण तुमच्यासाठी संधी आहे. तर आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.